सर, नक्की काय समस्या आहे?
2 वर्षापूर्वी या ठिकाणी नारायणगाव बायपास सुरू झाला, त्यावेळी जे स्पीड ब्रेकर बांधले गेले, आज 2 वर्ष पूर्ण झाली तरी ते स्पीड ब्रेकर आता खाली बसलेले आहेत आणि स्पीड ब्रेकर उंचावण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, कारण इथून जे खडकवाडी किंवा जे काही ग्रामस्थ जातात त्या ग्रामस्थांना रस्ता क्रॉस करायला अडचण निर्माण होते. गाड्या भरधाव वेगाने येतात आणि तशाच पुढे जातात. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्याला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या स्पीड ब्रेकरची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत.
या ठिकाणी मी सांगू इच्छितो का या ठिकाणाहून जवळजवळ 40 ते 50 विद्यार्थी इथं जिल्हा परिषद शाळा असू द्या किंवा हायस्कूल असू द्या किंवा व्यावसायिक भरपूर आहे, दुग्ध व्यावसायिक आहे, लघुउद्योग भरपूर लोक करतात, परंतु त्यांची एक समस्या आहे या ठिकाणी स्पीड ब्रेकर उंच नाही आहे. आम्हाला स्पीड ब्रेकर उंच नका करून देऊ, आम्हाला या ठिकाणी उड्डाण पूल पाहिजे किंवा एखादा सर्व्हिस रोड करून द्या. या ठिकाणी आम्हाला माननीय खासदार अमोल दादा, खासदार अमोल शेठ कोल्हे यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं होतं का या ठिकाणी खडकवाडी चौकामध्ये आम्ही सुद्धा या ठिकाणी एक उड्डाण पूल बनवून देऊ, पण उड्डाण पूल या ठिकाणी काही बनवून दिलेला नाहीये. तर आम्हा सर्वांना विनंती आहे का या ठिकाणी आम्हाला उड्डाण पूल नाही दिलं चालेल, पण सर्व्हिस रोड आम्हाला महत्त्वाचा आहे. सर्व्हिस रोड तरी आम्हाला काढून द्या आणि आमची ही गैरसोय, ती गैरसोय आमची टाळा.
दादा, तुमचा ट्रान्सपोर्ट व्यवसाय मोठी अडचण आहे, खासदारांनी पण शब्द दिला होता पण कामं होत नाहीत, अधिकारी तोंडाला पानं पुसतायत.
अहो, खासदार गावचेच आहेत आमच्या.
मग प्रश्न का सुटते नाही?
हा?
प्रश्न का सुटत नाहीये?
आता गेलेत का याच्यामध्ये गेलेले खासदार साहेब मांडतील ना याच्यामध्ये अधिवेशनात मांडतील, मंजूर करून घेतील. आम्हाला अपेक्षा आहे खासदार साहेबाकडून का अंडर बायपास करून घ्यावा द्यावा त्यांनी.
खोडद चौकामध्ये या ठिकाणी काम सुरू आहे, त्या ठिकाणी पूल होतोय, परंतु खडकवाडीच्या चौकाकडे मात्र दुर्लक्ष करतायत.
होईल, घेतील खासदार साहेब मानाव घेतील गावचे असल्यामुळं.
पुढारी लोक आहेत या ठिकाणी, सरपंच आहे, सरपंच आमचेच आहे, आमदार आमचे, खासदार आमचे, लोकनेते सगळे आमचे, हा सर्व त्या ठिकाणी आमचेच आहे. मी सर्वांना विनंती करू इच्छितो की सर्वांनी आमच्या
सर, सगळे तुमचेच आहे, मग प्रश्न का नाही सुटत?
प्रश्न सुटत नाही म्हणजे आता त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पक्ष आहे, प्रत्येकजण म्हणतो, प्रत्येकजण आश्वासन देतो, पण त्या आश्वासनाची काही पूर्तता होत नाहीये. तरी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे, आपण आश्वासन देऊ नका, नाही तर पुढे या ठिकाणी विधानसभा आलेली आहे, विधानसभेला या ठिकाणी आमच्या खडकवाडी आणि त्या पुढची जे गावं आहेत त्यांनी सर्वजण निवडणुकीसाठी बहिष्काराच्या तयारीत आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला उड्डाणपूल नाहीतर बायपास होणे महत्त्वाचं आहे.
दादा, तुम्ही रोज इथनं दूध घालायला जाताय, परंतु या ठिकाणी हा रस्ता क्रॉस करून जावं लागतंय, अपघाताचं या ठिकाणी जे शक्यता आहे होऊ शकतो, जीव जाऊ शकतो.
दादा पडले एकदा.
गाडी घेऊन.
बोला बोला दादा बोला.
मी नाही बोलणार.
नाही, बायपासचं काम हे ना, सर्व्हिस रोडचं काम झालं पाहिजे, बाकी नाही.
अंडर बायपास झाला पाहिजे.
स्पीड ब्रेकर पण त्यांना सांगा ना, हे संपत आले.
अंडर बायपास झालं. बोला ना, बोला.
संपत आले नाही, हे पहिले उंच करून घेतले पाहिजे. ते लहान मुलांना त्रास होतो जाताना, लहान मुलांना त्रास होतो.
लहान पोरांना त्रास होतोय.
आता आम्ही पण रस्ता क्रॉस करतो, गाडीवर थांबत नाही इथं अजिबात. आता स्पीड ब्रेकर राहिलेच नाहीये, संपूर्ण खप्पर झालेले स्पीड ब्रेकर. आमची मान्यता आहे की स्पीड ब्रेकर व्यवस्थित करून द्यावं सध्या तरी. तुमचं काम जेव्हा नंतर होईल ते होईल.
हे पण 8 दिवस, 8 दिवसात नाही आले.
8 दिवसात, 8 दिवसात स्पीड ब्रेकर काम झालं पाहिजे. कारण गाडी भरपूर वेगाने जातात, 100-150 स्पीड असते गाड्यांना.
पावसामुळे रस्त्याला पण बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत.
हा, खड्डे भरपूर झाले, रस्ता भरपूर खराब झाले.
या ठिकाणी हे जे महामार्ग प्रशासन आहे ते मात्र दुर्लक्ष करतंय.
हा, दुर्लक्षच होते. यांनी रस्त्याचं काम केलं पाहिजे, मान्य घेतलं पाहिजे. कारण लहान पोरं वगैरे जातात शाळेत.
जर कामं लवकरात लवकर जर मार्गी लागली नाही तर ग्रामस्थांना या ठिकाणी उपोषण करावं लागेल.
आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
आंदोलनाच्या पावित्र्यात सर्व ग्रामस्थ आहेत. लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष घालून स्पीड ब्रेकरची उंची काढावी किंवा संसदरत्न आपला अमोल कोल्हे जे आहेत त्यांनी अंडर बायपासचं काम लवकरात लवकर मार्गी लावावं.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.